फ्रेंड, Varsha Pathare च्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला आज आपण बनवूया, आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस. चला आपण बनवूया आज साबुदाण्याची वडी. आज मी बनवते साबुदाण्याचे वडे. शेंगदाणे मी भाजून घेतले, थोडे शेंगदाणे त्याच्यात टाकून थोड्याचा जाड बनवू. हे थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि बाकीच्या हिरव्या मिरच्या त्याच्या हे बनवताना हे मी रात्रीच भिजवले होते. त्याच्यामध्ये एवढे बटाटे टाकते. मागे बटाटे उकडून घ्या मस्त. त्याच्यानंतर मी शेंगदाणे आणि मिरची एकत्र वाटून घेतली. त्याच्यानंतर मीठ, मीठ वेगळं ठेवलेलं आहे कारण की डब्यामध्ये पहिलेचं मीठ आहे ते नको, ते उपवासाला नको ते. मीठ आणि मग त्याला एक जीव करून घेऊ. कारण की आमच्या घरात सर्वांचे 10 दिवसाचे उपवास आहेत, फक्त आमची सोडून. मग रोज एक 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 एकच नाही खात. आता मस्त एकजीव करून घ्या. तुम्ही जे कोथिंबीर अजून काही खात असेल तुम्ही ते पण ॲड करू शकता. आम्ही नाही खात म्हणून आम्ही नाही टाकत.
मस्त एकत्र करून घेऊया. कोणाकोणाच्या घरी देवी बसली मला कमेंट करून नक्की सांगा. तर याला गोळा करून घेऊ मस्त. पाणी वगैरे टाकू नका, बटाट्याचा ओल्यानेच होऊन जाईल. मस्त एकत्र करून घेतलं. आता याला 10 मिनटं होऊ देऊ, 2 मिनटांनी हात धुवून 10 मिनटं होऊ देऊ. मी हे बनवून घेते चटणी. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये शेंगदाणे साफ करत असतील तर असंच करा. शेंगदाणे पिशवीत टाकले, त्याला 2-3 असा खाली मारून लगेच साफ होऊन जातं. हे वाटून घेऊ. घेतलं आणि गरम गरम बनवलं. भांडे बघा माझे केवढे पडले, खाली ठेवून घेते. बघा मी तेल ठेवून घेतलं, आता गरम व्हायला. एक याच्यात पाणी आणते. आता आपण चालू चालू पटापट पटापट असे वडे बनवू आणि तळून घेऊ. टाईम किती होत आला? 9:45 होत आले. फ्रायसारखं बनवायचं तर ताटात पूर्ण हे थापून घ्यायचं, मग चम्मच चाकून त्याला कापून घ्यायचं.
तेलच सोडून घेतो. तीन तीन टाकून घेऊ तेलात. ते होतात तोपर्यंत आपण दुसरे. आणि हे कसं आहे, तुम्ही जास्त असे एकत्र बनवून ठेवले, म्हणजे पहिले जन्म बोलले तळले, कधी कधी काय ना ते सुटून जातात. साबुदाणा आहे आपल्याला तो, मग त्याच्यानंतर असे हे होऊन जातात. हाय फ्रेंड, सकाळी मला टाईमच भेटला नाही, मी शूट केला वडे कसे बनवायचे. त्याच्यानंतर मला एवढी घाई झाली, एवढी घाई झाली, मी कामावर निघून गेली, मग शूटच करता नाही आलं मला. आणि वरतून काय झालं माहिती आहे का, मी ते वड्यांचं पीठ आहे ना, वडे भिजवले होते, म्हणजे सुट्टे सुट्टे झालं तर ते तेलात टाकल्यावर एवढं उडत होते, त्याच्यानंतर काही शूटच करता नाही आलं मला. म्हणजे फक्त हे पण नीट करता एवढी घाई होऊन गेली. त्याच्यानंतर मला वडे बनवले, मानसूला डोसे बनवले, म्हणून मला काही जमलंच नाही शूट करायला. जाऊ दे, कसे झाले ते वडे ते बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला तर मला सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.